आता हरियाणावाले सुद्धा येऊन बसले. बघा, मी मीडियाच्या समोर कधीच खोटं बोलत नाही, त्यांना सुद्धा माझा अनुभव आहे. आता हरियाणावाले आले, राजस्थानवाले आले.
कर्नाटकामध्ये जरांगे पाटलांच्या दोन भव्य सभा नुकत्याच पार पडल्या आणि आता हरियाणा आणि राजस्थानात manoj jarange पाटलांच्या सभा होण्याची तयारी सुरू आहे.
तिकडचे मराठे आपल्या पुढे, ते म्हणले हम इथे आने वाले आंदो म्हणलेले मोठ्या गाड्या लाईन फटाफट आने वाले म्हणले. म्हणलं तुम फटाफट आओ, मैं भी फटाफट आतो. आता 10 तारखेला तिथं कपा खप बोलने वाला मैं भी त्यांच्या बंदे. ते म्हणले आमचा आरक्षणाचा देखा. म्हणलं तो देखा महा देखता, म्हणलं मला आरक्षणाचा घोळ झाला. म्हणतेच म्हणलं आता जेवण देऊ तुम मैं मारको मैं मराठा, तेरा मराठा आणि मेरा मराठा, दोघाचा आरक्षणाचा सारखाच लफडा व्हायवाला आहे. वंदे म्हणलं आता जेवण. ते म्हणले वंद्या मग वंदे म्हणलं मग काय मी काय करतो आता. आता ते म्हणले हिंदीत बोल, म्हणलं जसं होईल तसं आपण. ते म्हणले हा जसं येईल तसं बोला, काही मराठी कळती म्हणलं, मला काही मराठीत काही हिंदीत. ते म्हणले दोन्हीचा मेळ जसा पांगन तसं बोला. म्हणलं हिंदीचाच पांगन फक्त. ते म्हणले घेईन कळून ते काही असे आणा काही तसे आणा. म्हणलं मग जुळतं, नाही तर मग मराठीत बोलतो. आता हरियाणावाले सुद्धा येऊन बसले. बघा, मी मीडियाच्या समोर कधीच खोटं बोलत नाही, त्यांना सुद्धा माझा अनुभव आहे. आता हरियाणावाले आले, राजस्थानवाले आले.
जरांगे पाटलांच्या महाराष्ट्राच्या बाहेर सभा चालू आहे. कर्नाटकामध्ये जरांगे पाटलांच्या दोन भव्य सभा नुकत्याच पार पडल्या आणि आता हरियाना आणि राजस्थानात manoj jarange पाटलांच्या सभा होण्याची तयारी सुरू आहे. जरांगे पाटलांनी एका भाषणामध्ये बोलताना मत व्यक्त केलं की हरियाणा आणि राजस्थानचे काही मराठा बांधव आले, त्यांचं म्हणणं आहे की आमच्या सुद्धा परिसरात जरांगे पाटील यांच्या सभा झाल्या पाहिजेत. आणि मग आता हरियाणा आणि राजस्थानात सुद्धा जरांगे पाटलांच्या भव्य दिव्य सभा होतील का? जरांगे पाटील म्हणजे असा माणूस ज्या माणसाला समाजाचं प्रचंड प्रेम मिळालं. आजपर्यंत असा एखादा नेता सांगता येणार नाही किंवा मग बोटावर मोजता येतील एवढेच नेते आहेत ज्यांना समाजानं एवढं भरभरून प्रेम दिलं आणि त्यातलेच एक म्हणजे manoj jarange patil. Maratha समाजानं अगदी डोक्यावर घेतलेला सर्वसामान्य तळागाळातला संघर्ष योद्धा म्हणजे manoj jarange patil. महाराष्ट्रात तर सगळं रान पेटून टाकलं या मराठ्याच्या वाघानं, परंतु आता कर्नाटक आणि त्याचबरोबर हरियाणा, राजस्थान या राज्यांमध्ये सुद्धा मराठ्यांचा डंका वाजणार आहे. तिथं सुद्धा जरांगे पाटलांच्या भव्य सभा होणार आहेत. लाखोंचा मराठा बांधव एकत्र येणार आहे आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा त्या ठिकाणी सुद्धा घुमणार आहेत.